नमस्कार anganwadi ताई, आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम हा सेवांतर्गत ब्लेंडेड कोर्स पूर्ण करीत आहोत. मी आपल्यापर्यंत या ब्लेंडेड कोर्सची प्रश्नमंजुषा घेऊन येत असतो. या प्रश्नमंजुषेत जे जे प्रश्न असतील ते अगदी बरोबर सोडवून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आपण या व्हिडिओचा वापर आपली प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी करू शकता. आज आपण घटक संच सहा मधील घटक तीन मधील तिसरा टॉपिक उदयोन्मुख वाचन सहभागी वाचनाची ओळख याची प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. चला तर मग प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. आता अटेम्प्ट क्विज नाऊ यावर क्लिक करावे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये एकूण एकच प्रश्न देण्यात आलेला आहे. आपण बघू शकतात. काय हा प्रश्न बघा बरं ताई. सहभागी वाचनानंतर पूरक कृती ताईने का केल्या असतील? सहभागी वाचनानंतर पूरक कृती ताईने का केल्या असतील बरं? बघा बरं ऑप्शन काय देण्यात आलेले आहेत. एक, मुले गोष्ट ऐकून कंटाळलेले असतात, त्यांना बदल हवा असतो. दोन, मुलांना गोष्टीबद्दल विचार करता यावा म्हणून. तीन, मुलांच्या मौखिक भाषेचा विकास व्हावा म्हणून. की चार, मुलांना चित्र काढायला आवडतात म्हणून. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मुलांना गोष्टीबद्दल विचार करता यावा म्हणून. सहभागी वाचनानंतर पूरक कृती ताईने का कराव्या तर मुलांना गोष्टीबद्दल विचार करता यावा म्हणून. चला तर मग ऑप्शन क्रमांक दोन ला क्लिक करूया. आता आपण सबमिट या ऑप्शनला क्लिक करणार आहोत. आपले उत्तर सेव्ह केले गेलेले आहे. आता आपण सबमिट फिनिशवर क्लिक करणार आहोत. त्यानंतर सबमिट ऑप्शनवर क्लिक करावे. बघा, आपले उत्तर अगदी बरोबर दाखवण्यात आलेले आहे. आपण बघून घेऊ शकतात. आपले उत्तर अगदी बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक दोन, मुलांना गोष्टीबद्दल विचार करता यावा म्हणून हे योग्य उत्तर दिलेले आहे. अशाच प्रकारची जर आपल्याला व्हिडिओ हवे असल्यास प्रश्नमंजुषेचे तर मला कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे, जेणेकरून आपल्यापर्यंत मी ही प्रश्नमंजुषा घेऊन येत राहील. इतर सहकाऱ्यांना सुद्धा आपण शेअर करावे, जेणेकरून त्यांचाही अभ्यासक्रम पूर्ण होईल. धन्यवाद.